कोरोनानंतरची सर्वात मोठी पडझड आता शेअर मार्केटमध्ये बघायला मिळतेय. ज्याची भीती होती तेच घडलंय. शेअर बाजारात व्यवहार सुरू होताच सेन्सेक्स निफ्टी कोसळलेत. सेन्सेक्स उघडताच तीन हजार अंकांनी घसरलाय, तर निफ्टी ही एक हजार अंकांनी घसरलाय. प्री ओपन मार्केटमध्येच दोन्ही शेअर्समध्ये सुमारे पाच टक्क्यांच्या मोठ्या घसरणीसह व्यवहार होताना दिसलेत. यानंतर जेव्हा बाजार उघडला तेव्हा मुंबई शेअर बाजाराचा तीस शेअर्सचा सेन्सेक्स तीन हजार पेक्षा जास्त अंकांच्या घसरणीसह उघडला, तर दुसरीकडे राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी देखील एक हजार पेक्षा जास्त अंकांच्या घसरणीसह व्यवहार करू लागला. त्यामुळे गुंतवणूकदारांच्या कमाईची राख रांगोळी झाली आहे. कोट्यावधी रुपयांचा चुराडा सुद्धा झालेला आहे. तर शेअर बाजार घसरल्यामुळे नेमका काय परिणाम होऊ शकतोय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर आता गुंतवणूकदारांचे लाखो कोटी स्वाहा झालेले आहेत. अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची भीती आहे. जगभरात महागाई वाढण्याची सुद्धा भीती व्यक्त करण्यात येते. कंपन्या दिवाळखोरीत जाण्याची सुद्धा भीती आहे. नोकऱ्या कमी होणार आहेत, त्यानंतर पगार वाढ होणार नाही ही सुद्धा भीती आहे. तर यानंतर एक वेगळी बातमी पाहूया. तुम्ही घिबली स्टाईल फोटो तयार केलाय का? मग ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण घिबलीमुळे तुमचं बँक खातं खाली होऊ शकतंय असा दावा करण्यात आलाय. खरंच असं होऊ शकतंय का याचीच आम्ही पडताळणी केली आहे. त्यावेळी काय सत्य समोर आलंय पाहूया, त्यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट.
घिबली करेल बँक खातं रिकामं. स्कॅमर करतायत तुमच्या फोटोचा गैरवापर. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? घिबली घिबली काय आहे हे सांगायला नको. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये घिबली स्टाईल फोटो नक्कीच असणार, कारण सध्या देशभरात घिबली ट्रेंडिंग आहे. तुमचा photo Grok app chat G P टीवरून कन्व्हर्ट केल्यानंतर घिबली स्टाईल फोटो तयार होतो. थोडक्यात काय तर आपला चांगला फोटो हा कार्टूनसारखा दिसतो आणि याच फोटोचं आपल्याला अप्रूप वाटतं. सगळ्यांनाच हे आवडू लागल्यानं आपला घिबली स्टाईल फोटो कसा दिसतो हे पाहिलं जातंय. मात्र तुम्हाला माहिती आहे का, याच फोटोचा गैरवापर करून बँक खातं खाली होऊ शकतं असा दावा करण्यात आलाय. या मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूया.
बनावट ॲप्स आणि स्कॅमरपासून सावध रहा. घिबली स्टाईल फोटो तुम्ही बनवत असाल तर स्कॅमर तुमच्या फोटोचा गैरवापर करू शकतात. तुमचं बँक खातं खाली होऊ शकतं. हा दावा गंभीर आहे, त्यामुळे आमच्या टीमनं याची पडताळणी सुरू केली. खरंच फोटोचा गैरवापर होऊ शकतो का? याचा बँक खात्याशी काय संबंध? याची माहिती मिळवण्यासाठी एक्सपर्टशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून याबद्दल अधिक माहिती जाणून घेतली.
तुमचे फेशियल रिकग्निशनचे जे फोटो आहेत, फोटो घेऊन फेशियल रिकग्निशन जे काय सॉफ्टवेअर लागतात, जिकडे तुमचं युपीआय ॲप वगैरे असेल ते ते ओपन करू शकतात. फेशियल रिकग्निशन ज्याच्यामध्ये ऑथेंटिकेशन मेकॅनिझम लागतं ते तुमच्या फोटोचा गैरवापर होऊ शकतो. तुमची फोटो जो आहे, तुमचा फोटो त्याला जर जिओ टॅगिंग असेल की तुम्ही कुठे आहात, किती वाजता फोटो काढलात, त्याचा वापर केला जाऊ शकतो.
हे झालं सायबर एक्सपर्ट्स यांचं मत. आता ए I expert काय म्हणतायत ते देखील पाहूयात.
त्या ॲपचे जे वापरकर्ते किंवा जे ॲपचे निर्माते आहेत त्यांच्याकडे या छायाचित्रांची मालकी होते. लोकांच्या मनात एक भीती आहे की हे याचा गैरवापर होऊ शकतो का, तर याचं उत्तर हो आहे. पण मी हे इथं सांगू इच्छितो की आपल्या छायाचित्राचा गैरवापर हा एनिवे होऊ शकतो.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. घिबली इमेजमुळे आपण कसे दिसतो याची माहिती जाते. सायबर क्राईमपासून धोका आहे. फोटोचा गैरवापर होऊ शकतो. फेसचा वापर करून यू पी I app उघडू शकतात. बँक अकाउंट रिकामं होऊ शकतं. घिबलीचा वापर अतिप्रमाणात करणं टाळायला हवं. त्यामुळं आमच्या पडताळणीत घिबलीमुळे बँक खातं खाली होऊ शकतं हा दावा सत्य ठरलाय. तुम्ही जर या ट्रेंडचा अतिप्रमाणात वापर करत असाल तर सावधगिरी बाळगा. Bureau report, Saam T V news.
तर आता पुण्यातून बातमी समोर येते. दारूच्या नशेत लोक काय करतील याचा काही भरवसा नाहीये. एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओत एक व्यक्ती दारूच्या नशेत भर रस्त्यात पुशअप मारताना दिसतोय. पुण्यातील स्वारगेट परिसरातील ही घटना असल्याचं बोललं जात आहे. एका सोशल मीडिया युजरने हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
तर आता पुढच्या बातमीकडे वळूया. सरकारी कामात बनवाबनवीचा एक प्रकार उघडकीस आलाय. रस्त्यांच्या सरकारी कामात कशा प्रकारे झोल करून कंत्राटदार कसे भ्रष्टाचार करतायत याचा हा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. या व्हिडिओत फक्त वरिष्ठांना दिखवून बिल पास करण्यासाठी रस्त्यांवर स्पीड ब्रेकर लावले जात आहेत आणि लगेच फोटो काढताच हे स्पीड ब्रेकर गायब. सध्या हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय आणि व्हिडिओ कुठला आहे हे मात्र अजूनही समजू शकलेलं नाहीये. तर यानंतर वळूया छत्तीस जिल्ह्यातल्या बातम्यांकडे. वेढा वेगवान आढावा घेऊया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टर मधून. राज्यात उन्हाचा तडाखा वाढतोय, उकाड्याने नागरिक हैराण होत आहेत. अनेक जिल्ह्यातील तापमानाने चाळीशी ओलांडले. या वाढत्या उष्णतेमुळे राज्यात गेल्या महिनाभरात तीस जणांना उष्माघाताचा झटका बसलाय. मुंबईत असह्य उकाडा सहन करावा लागतोय. पुढील दोन ते तीन दिवस तापमानात आणखी वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. रविवारी कुलाब्यात तेहतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तर सांताक्रूझमध्ये तेहतीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. नाशिकमध्ये पहिल्याच दहा वर्षात एप्रिलच्या सुरुवातीलाच तापमानाचा पारा चाळीशी पार गेलाय. सकाळनंतर दिवसभरात तापमानात एकवीस पूर्णांक पाच अंशांची वाढ झाली आहे. रविवारी नाशिकमध्ये चाळीस पूर्णांक दोन इतक्या उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. पुढील काही दिवस तापमानाचा पारा वाढताच राहणार आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे. निसर्गाचा शॉवर इंडिकेटर म्हणून ओळखला जाणारा बहावा यंदा भरपूर फुललाय. पिवळ्या धम्मक फुलांनी बहरलेला बहावा रणरणत्या उन्हात प्रवाशांच्या मनाला आणि डोळ्याला आनंद देतोय. बहावा फुलल्यानंतर साधारण पंचेचाळीस दिवसांनी पाऊस पडतो असा समज आहे, त्यामुळे यंदा पाऊस लवकर पडेल असं जाणकार सांगतायत. कापसाची उत्पादकता कमी झाली आहे, त्यातच वेचणीचा खर्च दहा रुपये किलोवर पोहोचलाय. एकरी सात क्विंटलची उत्पादकता अपेक्षित धरल्यास बाराशे ते पंधराशे रुपये शेतकऱ्यांना लागतात. गुलाबी बोंडअळी आणि इतर घटकांमुळे देखील कापसाचं क्षेत्र कमी झालंय. ठाण्यात उन्हाच्या झळा वाढल्याने टँकरच्या फेऱ्या वाढल्या आहेत. घोडबंदर परिसराला सर्वाधिक झळ पाहायला मिळतेय. ठाणे हे तलावांचं शहर असून पाणी टंचाई जाणवत असल्यानं प्रश्न निर्माण होत आहेत.
मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सातही धरणातील पाणीसाठा वेगानं कमी होतोय. सध्या या धरणात मिळून तेहतीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. पाऊस पडेपर्यंत हे पाणी पुरणार नसल्यामुळे मुंबई महापालिका प्रशासनाने आधीच राज्य सरकारकडे राखीव साठ्याची मागणी केली आहे. मुंबईला उन्हाळ्यात पाणी कपातीला सामोरं जावं लागू शकतंय. पुणे शहरात काही भागात उद्या पाणी पुरवठा बंद राहणार आहे. खडकवासला ते वारजे जलकेंद्र आणि होळकर जलकेंद्राला जाणारी सांडपाण्याची पाईपलाईन फुटली आहे. जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी उद्या पाणी पुरवठा बंद राहणार आहे. उत्तन ते विरार प्रस्तावित सागरी सेतूला मासेमार संघटनांनी विरोध दर्शवलाय. हा मार्ग एक किलोमीटर अंतरावर असल्यानं मासेमार नौकांसाठी अडसर ठरणार असल्याचं वसईच्या मासेमारांचं म्हणणं आहे. दरम्यान पर्यायी मार्गाची मागणी करण्यात आली आहे. मुरबाडात फिरत्या पोलीस ठाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिकांच्या समस्या निराकरणासाठी प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. पोलीस सेवा लोकाभिमुख करण्यासाठी हे अभियान राबवण्यात आलंय. अंबरनाथ पालिकेच्या परिसरात शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार आहे. पंचेचाळीस फूट उंचीच्या या पुतळ्यासाठी अडीच कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. पंढरपुरात चंद्रभागा नदीपात्रात घाणीचं साम्राज्य पसरलंय. यामुळे भाविकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. पाणी स्वच्छ करणारी सेबर टे-, टेक्नॉलॉजी यंत्रणा गेल्या तीन महिन्यांपासून ठप्प झाली आहे. त्यामुळे शासनाचा कोट्यावधी रुपयांचा खर्च पाण्यात गेलाय. मुंबई शहर आणि उपनगरातील नाले गाळाने भरले आहेत, मात्र अजूनही नालेसफाईच्या कामाला वेग आलेला नाहीये. एकतीस मे पूर्वी काम पूर्ण करण्याचं महापालिकेसमोर आव्हान आहे. गेल्या वर्षी दोनशे एकोणपन्नास कोटी रुपये खर्च केले होते, मात्र यात वाढ करण्यात आली असून यंदा सुमारे तीनशे पंच्याण्णव कोटी खर्च केले जाणार आहेत. पुणे शहरात ड्रोन उडवण्यास बंदी घालण्यात आली आहे. शहर पोलिसांनी याबाबत आदेश जारी केलेत. हे आदेश पुढील तीस दिवसांसाठी म्हणजेच पाच मे पर्यंत देण्यात आले आहेत. देशाचं उल्लंघन आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे असं देखील सांगण्यात आलंय.
नाशिकमध्ये पतीने पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात सोनांबे गावची ही धक्कादायक घटना आहे. मध्यरात्री घरात घुसून घरही पेटवून दिलंय. या घटनेत आरोपी पती केदार हंडोरे स्वतःही जखमी झालाय. घटनेमागील कारण अस्पष्ट आहे. पुढील तपास सुरू आहे. अकोल्यात लग्नाचं प्रपोजल नाकारल्याने तरुणीवर चाकू हल्ला करण्यात आलाय. पंचवीस वर्षीय तरुणानं बावीस वर्षीय नर्सिंग असलेल्या तरुणीच्या पोटात चाकू भोसकून खून करण्याचा प्रयत्न केलाय. तरुणीवर रुग्णालयात उपचार सुरू असून आरोपी संतोष डिवरेला अटक करण्यात आली आहे. खामगाव तालुक्यातील जलम पोलीस ठाणे हद्दीत अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केली आहे. चार घरांच्या कड्या तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि पैसे चोरलेत. चोरांनी एकूण सहा लाख चव्वेचाळीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय आणि यापुढे तपास पोलीस करतायत. गेल्या वर्षात पुण्यात एकूण आठशे बासष्ट आत्महत्या झाल्यात. एकूण दाखल झालेल्या आत्महत्यांमध्ये सर्वाधिक पाचशे त्र्याऐंशी आत्महत्या पुरुषांच्या असल्याची माहिती पुणे पोलिसांच्या रेकॉर्डमधून समोर आली आहे. औद्योगिक वसाहत, कामगार वस्तीमध्ये आत्महत्येचं प्रमाण अधिक असल्याचं दिसतंय. शिरूरमध्ये महिलांच्या अंगावरील दागिने चोरणाऱ्या दोन चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. या चोरट्यांनी वेगवेगळ्या भागांमध्ये महिलांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाला सुरुवात केली आहे. दरम्यान दोन्ही चोरांना परराज्यातून अटक करण्यात आली आहे. डहाणू नगर परिषदेत सध्या भटक्या कुत्र्यांची संख्या वाढतीये, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. अनेक कुत्रे रेबीजग्रस्त असल्याचा संशय व्यक्त होत असून वेळोवेळी चावण्याच्या घटना घडतायत. तळोजात एका लहानग्याला भटक्या कुत्र्यांनी चावे घेतलेत. परिसरात भटके कुत्रे वाढल्याने प्रशासनाने निर्बीजीकरणाचं काम करावं अशी मागणी आता स्थानिक करतायत.
माणगाव शासकीय रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे चौदा वर्षीय मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी मुलाच्या पालकांनी माणगाव उपजिल्हा रुग्णालयावर आरोप केलाय. मुलाला ताप येत असल्याने उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, तिथे त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप मुलांच्या पालकांनी केलाय. पुण्यात पानशेत धरणात पोहताना पुण्यातील तरुणाचा बुडून मृत्यू झालाय. तरुण मित्रांसोबत धरण परिसरात रविवारी फिरण्यास हा तरुण गेला असताना अपघात झाला. दोघे पोहत असताना या तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याचं समोर आलंय. उल्हासनगरमध्ये इमारतीचा सज्जा शेजारील घरावर कोसळलाय. पत्रे तुटून हा सज्जा कोसळल्याची माहिती मिळतेय. या अपघातात दोन मुली किरकोळ जखमी झाल्यात. अनेकदा तक्रार करूनही महापालिकेने याकडे दुर्लक्ष करत असल्याची माहिती जखमी मुलींच्या आईने दिली आहे. अंबरनाथमध्ये माजी नगरसेवकाच्या ऑफिसवर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांना पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात तीन हल्लेखोरांना बेड्या ठोकल्या आहेत, तर उर्वरित हल्लेखोरांच्या मागावर चार पथकं रवाना करण्यात आली आहेत. आता एक मोठी बातमी समोर येते प्रशांत कोरटकरच्या संदर्भात. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी होणार आहे. त्यामुळे कोरटकरला बेल मिळणार आहे की जेलमधील मुक्काम वाढणार आहे याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी त्याचा जामीन फेटाळलाय. त्यामुळे एक एप्रिल पासून प्रशांत कोरटकर कळंबात कारागृहात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान आणि इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिल्याप्रकरणी कोरटकर न्यायालयीन कोठडीत आहे. यानंतर कुणाल कामराविषयी बातमी समोर येते. कॉमेडियन कुणाल कामराने आता मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. गुन्हा रद्द करण्यासाठी कामरांना हायकोर्टात धाव घेतली आहे. माझ्यावरील कारवाई म्हणजे माझ्या मूलभूत अधिकारांचं उल्लंघन असल्याचा दावा याचिकेत केलाय. या प्रकरणी एकवीस एप्रिलला सुनावणी अपेक्षित आहे. आजपर्यंत मद्रास उच्च न्यायालयाने कुणाल कामराला अटकेपासून संरक्षण दिलं होतं.
यानंतर बातमी समोर येते आहे वर्ध्यातून. पितांबरी आणि जनेऊ धारण केलं असल्यानं नसल्यानं गर्भगृहात आपण प्रवेश करू शकत नाही असं म्हणत माजी खासदार रामदास तडस आणि त्यांची पत्नी माजी नगराध्यक्ष शोभा तडस यांना राम मंदिराच्या गर्भगृहात दर्शन आणि पूजा अर्चा करण्यापासून रोखण्यात आलंय. वर्ध्याच्या देवळी इथल्या राम मंदिरात हा प्रकार प्रकार घडलेला आहे. त्यामुळे रामदास तडस आणि त्यांच्या पत्नीला गर्भगृहाच्या बाहेरूनच पूजा करावी लागली आहे असा आरोप तडस यांनी केला आहे.
पूर्व आम्ही असंच राहील का बा याची फेर चौकशी करावी, या ट्रस्टीची चौकशी करावी, व वर्षानुवर्ष या ठिकाणी लोक राहतात यांची चौकशी करावी, ह्या जमीन कशा पद्धतीने यांनी विकल्या याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे.
यानंतर देशासह राज्यभरातील महत्त्वाच्या आणि मोठ्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप फिफ्टी मधून. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या आदेशानंतर मुंबईत मनसेकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. इथेच औरंगजेबाला गाडलं अशा आशयाचे बॅनर मनसेनं दादरमध्ये लावलेत. महाराष्ट्राशी तब्बल सत्तावीस वर्ष झुंजणारा सम्राट इथेच संपला असा मजकूरही बॅनरवर लिहिलाय. मंत्र्यांच्या खासगी सचिवांना गेल्या चार महिन्यांपासून पगारच मिळाला नसल्याची धक्कादायक बातमी समोर येते. मंत्र्यांचे खासगी सचिव आणि विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांच्या नियुक्तीला मुख्यमंत्री कार्यालयाने मंजुरी दिली नाहीये. त्यामुळे शेकडो अधिकाऱ्यांचा पगार बँकेत जमा झाला नाहीये. अनेक अधिकाऱ्यांवर आता उसनवारीची वेळ ओढावली आहे. आरपीआयचे अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले हे येत्या दहा एप्रिलपासून अमेरिका दौऱ्यावर रवाना होत आहेत. संयुक्त राज्य महासंघ न्यूयॉर्क येथील मुख्यालयात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवात जगभरातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मुंबईकरांना आता पासपोर्ट मिळवण्यासाठी जास्त वाट पाहावी लागणार नाहीये. अर्जदारांच्या कागदपत्रात काहीही अडचण नसेल तर पंधरा दिवसातच पासपोर्ट घरपोच मिळेल, कारण पोलिसांनी पासपोर्ट पडताळणी प्रक्रिया केवळ सात दिवसात पूर्ण करण्याची करण्यासाठी अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण पूर्ण केलंय. काँक्रिटीकरण आणि नालेसफाईची कामं सुरू झाली आहेत. ही कामं तीस एप्रिलपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांनी दिले आहेत. राज्याच्या विविध भागात अवकाळी पावसाने तडाखा दिल्यानंतर रस्त्यांची कामं आणि नालेसफाईबाबत आयुक्तांनी चिंता व्यक्त केली आहे.
सरकारी कामात बनवाबनवीचा एक प्रकार उघडकीस आलाय. रस्त्यांच्या सरकारी कामात कशा प्रकारे झोल करून कंत्राटदार कसे भ्रष्टाचार करतायत याचाच हा एक व्हिडिओ आहे. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय आणि हा व्हिडिओ कुठला आहे हे मात्र अजून समजू शकलं नाहीये. मुंबईची ओळख आणि पर्यटकांची पहिली पसंती असलेलं मरीन ड्राईव्ह लवकरच उंच होणार आहे. पावसाळ्यात भरतीवेळी उसळणाऱ्या लाटा आणि त्यामुळे साचणाऱ्या पाण्याने होणारी गैरसोय लक्षात घेता हा निर्णय घेण्यात आलाय. पालिकेकडून ई निविदा प्रक्रिया सुरू करून अर्जही मागवण्यात आले आहेत. राज्यभरात एसटीत तब्बल सहा हजार फुकटे प्रवासी आढळून आले आहेत. ही संख्या गेल्या अकरा महिन्यातली आहे. या प्रवाशांकडून जवळपास आठ लाखांचा दंड वसूल करण्यात आलाय. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर एका वाहन चालकाला एका तासात तब्बल दहा वेळा चलान लावण्यात आलंय. हे सर्व चलान सीट बेल्ट न लावल्यानं लावल्याचं समजतंय. या विरोधात आता प्रशासन सर्वसामान्यांची पिळवणूक करत असल्याचा आरोप मनसेनं केलाय. बाईक टॅक्सीवर परिवहन विभागाकडून नियमावलीवर काम सुरू आहे. ही नियमावली तयार केल्यानंतर बाईक टॅक्सी सुरू केली जाणार आहे. या नियमावली आधीच रॅपिडोने बाईक टॅक्सीची राईड सुरू केली आहे. या रॅपिडोवर गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती परिवहन विभागाने दिली आहे.